नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज 27 नोव्हेंबरला आलेला आहेत मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. आपल्या हिंदू धर्मामध्ये हा मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. या व्रताचं पालन केल्याने लक्ष्मीची कृपा राहते, त्यासोबतच ऐश्वर, यश, समृद्धी प्राप्त होते. आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार असल्याने या दिवशी आपल्याला संध्याकाळी घरात कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा नष्ट होऊन अष्टलक्ष्मीची अखंड कृपा राहील. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, तसेच या दिवशी कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, अशी ही संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.